भारताच्या एका माजी उपराष्ट्रपतीनं लिखित स्वरूपात भारताच्या raw अधिकाऱ्यांची माहितीची फाईल शत्रू राष्ट्रांना दिली म्हणून मोठा गजहब उडालाय. पण त्यानिमित्तानं चर्चेत आलेली raw ही नेमकी काय व कशासाठी काम करणारी संघटना आहे असे अनेक प्रश्न सर्वसामान्य लोकांच्या मनात तयार होत आहेत. तर काय आहे हे raw, नेमकं कशामुळे raw ची स्थापना करण्यात आली, या सगळ्यांची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, ऋतम ऑनलाईनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. Research Analysis Wing अर्थात raw याविषयी बोलताना पाकिस्तानच्या गुप्तहेर संघटनेचे म्हणजेच I S आयचे प्रमुख एकदा म्हणाले होते की raw च्या कामात सरकारचा अवाजवी हस्तक्षेप असतो, अन्यथा जगातली सर्वोत्कृष्ट गुप्तहेर संघटना होण्याची ताकद या संघटनेकडे आहे. आता तुम्हाला यावरूनच raw च्या ताकदीचा अंदाज लावता येऊ शकतो, कारण एखाद्या शत्रू राष्ट्र संघटनेचा प्रमुख माणूस तारीफ करतोय म्हणजे ती संघटना कशी असेल. भारतात पूर्वी एकच गुप्तहेर संघटना होती, ती म्हणजे intellegencebureau. भारतावर राज्य करणाऱ्या इंग्रजांनी या संस्थेची स्थापना केली होती. दुसऱ्या महायुद्धाची सुरुवात झाल्यानंतर जगातील राजकीय अस्थिरता पाहता इंटेलिजन्स ब्युरोचे अधिकार वाढवून भारताच्या सीमेजवळील देशांमधून माहिती गोळा करण्याची जबाबदारी सुद्धा या संस्थेकडे देण्यात आली होती. एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारत स्वातंत्र्य झाला आणि संजीवी पिल्लई हे आय बीचे पहिले संचालक बनले. आय बीने बऱ्यापैकी परदेशी माहिती गोळा करण्यात त्यावेळी जम देखील बसवला होता. मात्र तरीही भारत चीन युद्धादरम्यान प्रभावी कामगिरी आय बी करू शकली नाही. त्यामुळे तत्कालीन प्रधानमंत्री पंडित नेहरू यांनी परदेशातून माहिती गोळा करू शकेल अशा नवीन गुप्तचर संघटनेच्या स्थापनेचे आदेश दिले. एकोणीसशे बासष्ट साली भारत चीन युद्धात आणि एकोणीसशे पासष्ट साली भारत पाकिस्तान युद्धात भारताची गुप्तहेर संघटना काही विशेष चमक दाखवू शकली नाही. त्यामुळे raw ची स्थापना करण्यात आली. दहशतवाद्यांची माहिती गोळा करणं, परदेशातील गुप्त माहिती मिळवणं, परराष्ट्रीय धोरण ठरवताना मदत करणं, तसेच अण्वस्त्र संरक्षणाची जबाबदारी इत्यादी बाबी raw च्या अखत्यारीत येतात. एकोणीसशे पासष्ट साली भारत पाकिस्तानचं युद्ध झालं आणि अशा गुप्तचर यंत्रणेची अधिक गरज भासू लागली. त्यामुळेच एकोणीसशे अडुसष्ट साली तत्कालीन प्रधानमंत्री इंदिरा गांधी यांनी raw ची स्थापना केली. रामेश्वरनाथ काव अर्थात आर एन काव हे raw चे पहिले प्रमुख. रामेश्वरनाथ काव यांच्या नऊ वर्षाच्या कार्यकाळात सिक्कीम भारतीय राज्याला जोडून घेण्यात आलं. त्यासोबतच एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धावेळी पाकिस्तानला पराभूत करून बांगलादेशला स्वातंत्र्य मिळवून देण्यात देखील raw नं महत्त्वाची भूमिका बजावली होती. raw थेट प्रधानमंत्र्यांना रिपोर्टिंग करत असते. आपले अहवाल, माहिती सर्व काही raw कडून थेट प्रधानमंत्र्यांना दिली जाते. त्यामध्ये एक संयुक्त समिती आहे, संयुक्त गुप्तचर समिती असं त्या समितीचं नाव. या समितीवर मंत्रिमंडळाचं वर्चस्व असतं. raw, I B आणि आर्मी डिफेन्स यांच्यामध्ये समन्वयाचं काम ही इंटेलिजन्स एजन्सी करत असते. raw कडून मिळालेल्या माहितीचं विश्लेषण करण्याचं कामही या संयुक्त गुप्तचर समितीकडे असतं. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये राष्ट्रीय सुरक्षा परिषदेसोबत संयुक्त गुप्तचर यंत्रणेला जोडण्यात आलं.
रॉची काही महत्त्वाची कामगिरी. अल फतेह या पाकिस्तानातील संघटनेनं पोचलेल्या दहशतवाद्यांनी राजीव गांधी यांच्या हत्येचा कट रचला होता. तो हाणून पाडण्यात रॉची भूमिका अत्यंत महत्त्वाची होती. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये मिशन गंगा करून पाकिस्तानी विमानांना भारतीय सीमेच्या बाहेर ठेवण्याची जबाबदारी असो वा राजस्थानमधील पोखरण येथे पार पडलेल्या पहिल्या अणुचाचणीवेळी बाह्य सुरक्षेची जबाबदारी असो, रॉने आदी जबाबदाऱ्या यथार्थपणे पार पाडल्या आहेत. भारताच्या सुरक्षेच्या दृष्टीने आणि इतर देशांशी चांगले संबंध प्रस्थापित करण्याच्या दृष्टीने raw ही अत्यंत मोलाची भूमिका बजावत असते. प्रसंगी रॉचे अधिकारी आपले प्राणसुद्धा पणाला लावून कामगिरी पूर्ण करत असतात. देशभरात रॉची एकूण सात कार्यालये आहेत. ही सात कार्यालयं विभागनिहाय आहेत. त्यामध्ये जम्मू, कोलकाता, मुंबई, शिलाँग, चेन्नई, लखनौ आणि जोधपूर या ठिकाणांचा समावेश आहे. एकंदरीतच रॉमध्ये नोकरी मिळवण्यासाठी किंवा raw रिक्रूट करताना सिनियर फील्ड ऑफिसर ते सहाय्यक फील्ड ऑफिसरपर्यंत सगळ्यांचीच निवड मुलाखतीद्वारे करते. कॅबिनेट सचिवालयामार्फत निवड प्रक्रिया पार पाडली जाते. याशिवाय केंद्र आणि राज्य सरकारी नोकऱ्यांमधील विशेष कौशल्य असलेले अधिकारी, हवालदार, शिपाई इत्यादींची सुद्धा रॉमध्ये फील्ड वर्कसाठी निवड केली जाते. I P S, I R S, I F S सेवांमध्ये निवडलेल्या उमेदवारांनाही raw आपल्या विभागात काम करण्यासाठी निवडत असते. कधी कधी यू पी एस सी आणि एस एस सी बोर्ड अर्थात स्टाफ सिलेक्शन बोर्ड परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर आणि संबंधित विभागात सामील झाल्यानंतर पात्र उमेदवारांशी संपर्क साधून रॉमध्ये सामील होण्यासाठी बोलावलं जातं. सोबतच राज्यांच्या गट एकच्या अधिकाऱ्यांना देखील यामध्ये संधी मिळते. रॉच्या आजवरच्या अध्यक्षांची यादी पाहता Aryan Kao, K Sankaran Nair, N F Santuk, Girishchandra Saxena, S E Joshi, A K Verma, G S Bajpai, N R Sinhan, J R Bedi, A S Khayali, Ranjan Roy, Arvind Dave, A S Dulat, Vikram Sood, C D Sahay, P Thakran, Ashok Chaturvedi, K C Verma, Sanjeev Tripathi, Alok Joshi, Rajinder Khanna, Anil Dhasmana, Samant Goyal आणि सध्याचे रवी सिन्हा यांचा समावेश आहे.